मकर संक्रांतीचा सण कोपरगाव शहरासह तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. यावर्षी पंधरा जानेवारीला हा सण साजरा करण्यात येणार आहे. या सणाच्या निमित्ताने लहान मुले तसेच युवक पतंगबाजीचा खेळ खेळताना दिसत आहेत. मात्र पतंग उडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात चीनी बनावटीचा नायलॉन मांजाचा उपयोग होतोय. त्यामुळे पशुपक्ष्यांच्या तसेच मानवी जीवाला मोठ्या प्रमाणात धोका होऊ शकतो. म्हणून शासनाने या मांजावर प्रतिबंध लावलेला आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांनी हा मांजा विकू नये तसेच पतंगबाजी करणाऱ्यांनी हा मांजा वापरू नये असे आवाहन कोपरगाव पोलिसांकडून करण्यात आले.
मकर संक्रांतीचा सण सर्वत्र मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा केला जातोय. दरवर्षी कोपरगाव शहरामध्ये हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातोय. येत्या पंधरा जानेवारीला हा सण साजरा करण्यात येतोय. कोपरगाव शहरामध्ये अनेक युवक या सणाच्या निमित्ताने पतंगबाजीचा खेळ खेळतात आणि या खेळामध्ये हे युवक नायलॉन मांजाचा वापर करतात. या ना नायलॉन मांजामुळे अनेक पशुपक्ष्यांना त्रास होतो, तसेच जीवितहानी देखील होत आहे. त्यामुळे या शासनाने याच्यावर तर प्रतिबंध आणलेला आहे. आमच्याबरोबर कोपरगाव पोलीस स्टेशनचे P S I Bharat Nagare साहेब आहे. आम्ही त्यांच्या त्यांना विचारणार आहोत का नायलॉन मांजा वापरण्यावर काय कारवाई नेमकी होते. सर, नायलॉन मांजा जे वापरणार आहे त्यांच्यावर नेमकी काय कारवाई होणार आहे?
अ, चिनी बनावटीचा नायनल मांजा हा पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असून आणि त्याच्या वापराने पशुपक्ष्यांची तसेच अ, मनुष्याच्या ज्या जीवितास धोका निर्माण होतो. त्याविरुद्ध भादवी कलम दोनशे नव्वद आणि तीनशे छत्तीसनुसार कारवाई करण्यात येईल. त्या जे बाळगतात जवळ त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल आणि जे दुकानात विक्री करण्यासाठी ठेवतात त्यांच्यावर देखील त्या गुन्ह्या कलमांखाली गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळं कोपरगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे नागरिकांना आव्हान आहे, तसेच तरुणांना देखील आव्हान आहे की त्यांनी सदर नायनॉल मांजा हा पतंग उडवणीकरता वापरू नयेत. तसेच विक विक्री करणाऱ्या दुकानदारांनी देखील तो जवळ बाळगू नये. तसेच कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने येथील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने कोपरगाव ग्रामस्थांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आतापर्यंत यावर्षी नायलॉन मांजावरती कारवाई करण्यात आलेली आहे का पोलीस स्टेशनमार्फत?
अजूनपर्यंत कारवाई करण्यात नाही आली, पण आता येत्या एक दोन दिवसात गोपनीय माहितीच्या आधारे तशी रेड करण्यात येईल. ज्यांनी साठवून ठेवला असेल त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची तजवीज ठेवणार.
हे होते कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे P S I Bharat Nagare यांनी यासंबंधी नायलॉन मांजा वापरण्यावरती कडक कारवाई करण्याचे यांनी आवाहन केलेले आहे आणि आदेश दिलेले आहे. तसेच कोपरगाव शहरातील युवकांनी या नाय नायलॉन मांजाचा वापर करू नये असे देखील पोलीस स्टेशनतर्फे आवाहन करण्यात आलेले आहे. कॅमेरामॅनसह मी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.